अहेरी विधानसभेचं बघितलं तर बाबांना जर तिकीट दिली महायुतीकडनं तर मग अमरीश आत्राम काय करतील? भाजप नवीन चेहरा देण्याच्या तयारीत आहे तिथे गडचिरोलीत प्रॉपर. भाजपचा अप्रोच तसा खाणीच्या समर्थनातच आहे. आदिवासींचा जो कळीचा मुद्दा आहे, जल जंगल जमीन, इथे कुठेतरी त्यांना असं वाटते की त्याला कुठेतरी धोका पोहोचत आहे. काँग्रेसनी कायम मिळमिळीत भूमिका घेतली खाणीच्या बाबतीत. त्यांना आदिवासींचा विरोधही नको आणि त्यांना खाणी नाही विरोध करायचा नाही. तो खाणपट्टा आहे त्या भागातले सगळे मतं म्हणजे 70-80% मतं ही काँग्रेसला गेली. ॲम्ब्युलन्स वेळेवर उपलब्ध न झाल्यानं कोणाला तरी जीव जातो, कोणाला तरी खाट्यावर टाकून आणावं लागतं. आरोग्याची समस्या तर फार दुर्गम भागात तर फार बिकट आहे. हे प्रश्न वर्षानुवर्ष कायम आहेत.
गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघामध्ये यंदाच्या निवडणुकीत काँग्रेसने जोरदार मुसंडी मारली. आदिवासी आणि ओबीसी लोकांनी तिथल्या भाजपला नाकारलं आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या विधानसभेमध्ये त्या अख्ख्या लोकसभा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती असणार आहे याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत loksattaचे गडचिरोलीचे प्रतिनिधी सुमित पकलवार सर. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार. नमस्कार.
सर, पहिला प्रश्न ऑब्व्हियस आहे, काँग्रेसला गडचिरोली चिमूरमध्ये अच्छे दिन आलेत का? म्हणजे लोकसभेचा बॅकग्राऊंड जर का आपण विचारात घेतला तर.
तसं बघितल्यास 2014 नंतर congress तीनही विधानसभामध्ये, म्हणजे जो गडचिरोली प्रॉपर जिल्ह्यात जे तीन विधानसभा येतात लोकसभेमध्ये, त्या तीनही विधानसभेत काँग्रेसची खूप मोठी पिछेहाट झाली होती. 2 टर्म काँग्रेसचा एकही आमदार तिथे निवडून आलेला नव्हता. त्यानंतर काँग्रेसचा एकही आमदार जिल्ह्यात नसताना काँग्रेसचा खासदार जवळपास 1.5 लाख 1,41,000 मतांच्या फरकाने निवडून येणं नक्कीच हे काँग्रेससाठी अच्छे दिन आले असं आपण म्हणू शकतो.
अच्छा सर, 2009चं एक उदाहरण मला लक्षात येतं की 2009ला congress जिंकली होती. त्याही वेळी चांगल्या मताधिक्याने ते निवडून आले होते, पण तरीसुद्धा 3-3.5%चाच फरक bjp आणि काँग्रेसच्या मतांमध्ये होता. 2014ला तशी परिस्थिती नव्हती. 2014ला भरपूर लाखाच्या वरती मताधिक्यांनी अशोक नेते निवडून आले होते. त्यानंतर 19ला थोडीफार काय म्हणतात नाराजीचा सूर उमटायला लागला होता आदिवासी पट्ट्यामध्ये आणि ओबीसींमध्ये तिथल्या, पण तरीसुद्धा भाजपचा नेता निवडून आला. या निवडणुकीत मात्र एकगठ्ठा मतदान आदिवासींनी आणि ओबीसींनी काँग्रेसला केल्यासारखं दिसलं आणि भाजपला जवळपास नाकारण्याचे चित्र तिथे होतं. म्हणजे एकतर अँटी इन्कम्बन्सी असू शकते 10 वर्षांची, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा काय कारणं असतील BJPला नाकारण्यामागे आणि काँग्रेसला एकगठ्ठा मतदान करण्यामागे?
एकतर तिथले जे उमेदवार होते अशोक नेते, त्यांची ही तिसरी टर्म होती. त्यांच्याबद्दल बऱ्यापैकी नाराजी होती. हा लोकसभा क्षेत्र क्षेत्रफळाने खूप मोठा आहे, म्हणजे राज्यात सर्वात मोठा लोकसभा क्षेत्र आपण म्हणू शकतो. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी पोहोचणे तिथल्या उमेदवाराला शक्य नव्हतं, कुठलाही उमेदवार असेल.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे स्वाभाविक आहे, नैसर्गिक त्यांच्या विरोधात 2 टर्म झाल्यानंतर तिसऱ्या टर्मला ते उभे राहिले आणि लोकांची नाराजी वाढत गेली या 2 टर्ममध्ये. तिसऱ्या टर्मला ती नाराजी खूप वेगळ्या लेवलला गेली.
त्यानंतर त्यामुळे तो एक प्रभाव होताच, लोकांची नाराजी होती. पण मधल्या काळामध्ये आदिवासींच्या बाबतीत आदिवासींचे जे प्रश्न असतील, एकतर काय गडचिरोली लोकसभा आणि गडचिरोली जिल्ह्यातली तिन्ही विधानसभा क्षेत्र हे आदिवासींसाठी राखीव आहे. त्याच्यामुळे राखीव असल्यावर सुद्धा आदिवासींचे प्रश्न, पेसा कायदा असेल किंवा आणि त्यांना वनाधिकार जे जे कायदे आहेत, त्यांना जो वनाधिकार दिला आहे त्याच्या बाबतीत जे इम्प्लिमेंटेशन व्हायला पाहिजे, त्यांना जे अधिकार मिळायला पाहिजे ते कुठेतरी झालं नाही व्यवस्थित.
वनाधिकार, बरोबर. हां.
त्याच्यामुळे आदिवासी समाजात आणि स्पेशली आदिवासी यूथ जो युवा आहे आदिवासी समाजातला, त्यांच्यामध्ये ती नाराजीची भावना वाढत गेली आणि त्याचा परिणाम तुम्हाला इथे इलेक्शनमध्ये दिसला. आणि दुसरीकडे ओबीसींच्या बाबतीत तेच झालं. जिल्ह्यात ओबीसी इतर जिल्ह्यांच्या तुलनेत ओबीसींना जे आरक्षण पाहिजे ते गडचिरोलीत कमी आहे, परिणामी पेसा आहे.
हां.
आणि जेव्हा सरकारी नोकर भरती होतात त्यावेळेस ओबीसींचा टक्का खूप कमी असतो आणि काही ठिकाणी नाहीच्या बरोबरीत असतो. त्याच्यामुळे मागच्या 10 वर्षापासून ओबीसी समाजात ती नाराजी आहेच.
हां.
आणि ह्या दोन्ही नाराजीचा फटका यावेळेस भाजपच्या उमेदवाराला बसला, हा एक फॅक्टर त्याच्यातला होताच. आणि भाजप विरोधात आणि काँग्रेसने जो प्रचार केला संविधान विरोधी भाजप आहे किंवा संविधान ते हे संपवणार 400 पार आणि अशा प्रकारच्या नाऱ्यामुळे तो एक प्रभाव होताच. मेजर स्थानिक प्रश्नांभोवती लोकांनी विचार केला यावेळेस.
मागे आपण जेव्हा गडचिरोली चिमूर निमित्ताने इंटरव्ह्यू घेतला होता तुमचा, त्यावेळी तुम्ही एक मुद्दा मांडला होता की खाणपट्ट्यातला जो आदिवासी वर्ग आहे त्यांची खूप नाराजी आहे आणि तिथे मात्र BJPला जोरदार फटका बसू शकतो. आणि त्याचप्रमाणे जर का आपण बघितलं, साधारण 65% आदिवासींनी काँग्रेसला मतं दिली आहेत, 55% OBCंनी काँग्रेसला मतं दिली आहेत. तर खाणपट्टा हा फार इंटरेस्टिंग मुद्दा मला या सगळ्या गडचिरोली चिमूर मतदारसंघातला वाटतो. त्याचं कारण म्हणजे तिथे खूप मोठ्या प्रमाणात आयर्न ओरचा साठा आहे आणि तिथे आता काही प्रमाणात ते क्षेत्र खुलंही झालेलं आहे. अजून काही वर्षात ते खुलं होण्याच्या दृष्टीने पावलं टाकली जातात. वर आणखीन त्याच्यातला भाग म्हणजे devendra fadanvis हे पालकमंत्री आहेत.
पालकमंत्री.
या सगळ्याचा विचार केला तर BJPला हे माहिती असणार आहे की खाणपट्ट्यातला आपला वाढता विरोध आहे, आदिवासींचा विरोध आहे. तर हे माहिती असून सुद्धा खाणपट्ट्यातली जी आणखीन विकास कामांच्या दृष्टीने गोष्टी होत्या किंवा खाणींना प्रोत्साहन देणं, उत्खननाला प्रोत्साहन देणं, यासारख्या गोष्टी BJPने जास्त रेटल्या का तिथे, किंवा त्यांचा डायरेक्ट मोटो असा आहे की आम्हाला तिथेच खाणपट्टा वाढवायचाच आहे, आम्ही तुम्ही कितीही विरोध करा?
बेसिकली तुम्ही जर बघितलं, गडचिरोलीत लोह खनिजाचे साठे आजपासून नाही आहेत. मागील कित्येक वर्षापासून congress सरकार असतानापासून त्यांनी ते ऑक्शन केलं.
बरोबर.
ऑक्शन झाल्यानंतर त्याचं कंत्राट एका कंपनीला देण्यात आलं होतं. त्याच्यानंतर बऱ्याच घडामोडी घडल्या. म्हणजे नक्षल हा फॅक्टर तर होता, नक्षलवादी त्या काळी खूप प्रभावी होते, म्हणजे त्या भागामध्ये नक्षलवाद्यांचा प्रभाव मोठ्या प्रमाणात होता, खूप हिंसक कारवाई व्हायच्या. पण हळूहळू हळूहळू मधल्या काळात तुम्ही जर बघितलं तर नक्षलवाद हा बऱ्यापैकी कमी झालेला तुम्हाला दिसून येतो मागच्या 10 ते 15 वर्षामध्ये.
बरोबर बरोबर.
आणि मेजर जो खानपट्टा आहे, जो खानपट्टा म्हणू दक्षिण गडचिरोलीमध्ये सुरजागड टेकडी जी आहे एटापल्ली तालुक्यात, तिथे आता मायनिंग सुरू आहे 348 हेक्टरवरती. आणखी काही 4-4,500 हेक्टर ऑक्शन झालं आहे. पुढे आणखी ते 50,000 असेल, 1 लाख हेक्टर ऑक्शन करण्याच्या तयारीत आहे गव्हर्नमेंट.
बरोबर.
इतक्या मोठ्या प्रमाणात तिथं लोहखनिजासाठी आहे. तिथे आता 348 हेक्टरवरती जेव्हापासून ते मायनिंग सुरू झालं, सुरुवातीला बरेच अडचणींचा सामना सामान्य जनतेला करावा लागला. ट्रॅफिक असेल, मग त्याच्यानंतर रोजगाराची समस्या असेल, मग तिथे फॅक्टरी कोनसरीमध्ये फॅक्टरीचं काम सुरू आहे, फर्स्ट फेजचं झालं आहे ऑलमोस्ट काम, मग तिथे रोजगाराच्या बाबतीतला प्रश्न असेल. आणि मग ते झाल्यानंतर आदिवासींचा जो कळीचा मुद्दा आहे, जल जंगल जमीन, इथे कुठेतरी त्यांना असं वाटते की त्याला कुठेतरी धोका पोहोचत आहे, त्याच्यामुळे आदिवासींचा या खाणीला विरोध आहे बऱ्याच अंशी.
हां.
म्हणजे ते तुम्हाला या लोकसभेत दिसून आलं, कारण की जी ग्रामसभा आहेत जवळपास मॅक्झिमम सर्वच ग्रामसभांच्या प्रतिनिधींनी गडचिरोलीला येऊन काही अटींवरती काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिला होता, जाहीर पाठिंबा.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यात खाणीचा मुद्दा होताच, म्हणजे अवैध उत्खनन असेल किंवा तिथल्या जंगलाला जो धोका पोहोचतो आहे त्याला तुम्ही प्रोटेक्ट करा, अशी त्यांनी ती मागणी, ती अट घातली होती आणि त्यांनी मिळून मग ते एकत्रित त्यांना मतदान केलं. आणि तुम्ही जर ते बघाल वोटिंगमध्येही तुम्हाला दिसेल, म्हणजे काही काही नेत्यांनी त्या भागातल्या जे नेते होते त्यांना ते सिरियसली घेतला नाही तो मुद्दा खाणीचा.
हो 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 हो.
त्यांना वाटलं की 1000, 2000, 5000 मतं प्रभावित होतील यामुळे, पण ते तसं झालं नाही.
जातील इकडे तिकडे. हां.
जो खाणपट्टा आहे त्या भागातले सगळे मतं म्हणजे 70-80% मतं ही काँग्रेसला गेली.
congress.
त्याच्यामुळे नक्कीच हा खाणीचा मुद्दा आहे. आणि राहिला प्रश्न भाजपचा, तर काँग्रेसच्या काळात मायनिंग सुरू करणं, ते नक्षलवाद्यांचा खूप मोठा प्रभाव होता, ह्यांच्या कारवाया सतत सुरू असायच्या, त्याच्यामुळे ते पॉसिबल नव्हतं.
हां. बरोबर.
काही काळात त्यांनी तिथल्या एका कंपनीच्या मॅनेजरला मारलं पण होतं नक्षलवाद्यांनी, काही 2 लोकांनाही मारलं, तिथं ट्रकच जाळली. त्याच्यामुळे ते सुरू करणं शक्य झालं नाही. भाजप गव्हर्नमेंट आल्यानंतर तिथे थोडा गती आली त्या मायनिंगला, हा प्रोसेसला.
सगळ्या प्रोसेसला. हां.
आणि भविष्यातही ते जसं त्यांनी प्लॅन केलं, मायनिंग कॉरिडॉर असेल, मग रेल्वे लाईन येत आहे, आता एअरपोर्ट त्यांनी मंजूर केलं आहे तिथे गडचिरोलीला, आणि तिथे फॅक्टरी होत आहे कोनसरीला.
बरोबर.
भविष्यात आणखी मोठ्या मल्टीनॅशनल JSW असतील, सनफ्लॅग, अशा मोठ्या कंपनीज येण्याच्या तयारीत आहे तिथे. त्याच्यावरून भाजपचा अप्रोच तसा खाणीच्या समर्थनातच आहे. लोकही काही फार खाणीच्या विरोधात आहे असं तुम्ही थेट नाही म्हणू शकत, पण त्या खाणीचा वापर किंवा खाणीचा उपयोग मायनिंगचा तिथल्या आदिवासींना कितपत होतं हेही त्या पॉलिटिशियन लोकांना पाहावं लागेल.
हां. हां. बरोबर बरोबर. तर congress प्रो खाणींच्या व्यवसायाच्या बाजूने आहे हे आता त्यांच्या अप्रोचवरनं तरी कळतं. काँग्रेसच्या बाबतीत तुम्ही जर आता म्हणालात की ग्रामसभेमध्ये काही अनेक ग्रामसभांनी असं सांगितलं की काही अटींच्या बाबतीत आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ, त्या अटींमध्ये तुम्ही म्हणलात तसं खाणींचा पण मुद्दा होता. काँग्रेसचा अप्रोच नेमका काय असेल? लोकसभेत त्यांनी बाजी मारलेली आहे, आगामी विधानसभेमध्ये तिन्ही सीटचा दावा ते करतायत तिथले, तर आगामी काळात खाणपट्ट्यांवरनं त्यांचा अप्रोच कसा असू शकतो काँग्रेसचा?
तुम्ही जर बघाल तर तीन विधानसभा क्षेत्र आहेत गडचिरोली जिल्ह्यात, अहेरी, आरमोरी आणि गडचिरोली. तर मेजर खानपट्टा जो म्हणू आपण, खाणीचं क्षेत्र हे अहेरी विधानसभेत आहे, सुरजागड.
हां.
आणि दुसरा आता ऑप्शन झाला आहे झेंडेपार, ते आरमोरी विधानसभा क्षेत्र आहे. तिथे अजूनपर्यंत जनसुनावणी झाली पण तिथे मायनिंग सुरू व्हायचं आहे आणि ते छोटं क्षेत्र आहे. पण सुरजागड हे खूप मोठं क्षेत्र आहे. काँग्रेसनी कायम मिळमिळीत भूमिका घेतली खाणीच्या बाबतीत.
अच्छा.
त्यांना आदिवासींचा विरोधही नको आणि त्यांना खाणी नाही विरोध करा देणार.
आणि विकास काय
त्यांनी काहीतरी मिळमिळीत भूमिका घेऊन मध्यम मार्ग काढत आजपर्यंत त्यांनी ते समर्थनही दिले नाही धडपणे आणि नीटपणे, आणि त्यांना विरोधही केला नाही.
विरोध
त्याच्यामुळे फार त्यांच्यावरती लोकांचा असा विश्वास नाही की ते विरोध करतील. लोकांचाही बेसिकली फार असा विरोध आहे हे म्हणणं चुकीचं ठरेल, कारण की काही प्रमाणात रोजगार तिथे मिळाला आहे लोकांना, पण त्याचं एक्झिक्युशन जे आहे त्यात काही चुका झाल्यामुळे आणि प्रशासनाने त्यात व्यवस्थित त्याला मॅनेज न केल्यामुळे तिथे रोष लोकांचा विनाकारण ओढवला गेला.
तिथे प्रॉब्लेम झाला.
प्रदूषणाची समस्या आहे, रस्ते खूप खराब झाले.
हां,
त्या ज्या ठिकाणी आज 10-20 ट्रक चालायचे त्या ठिकाणी आज 1000, 2000, 5000 ट्रक तिथे चालत आहेत, अवजड वाहनं. त्याच्यामुळे रस्त्यांची अवस्था फार वाईट झालेली आहे.
म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर नाहीये व्यवसायांच्या तुलनेत तिथल्या.
हां, Yes.
Okay okay. आता याच मुद्द्याला धरून मला विधानसभेकडे यायचं होतं. आगामी विधानसभेमध्ये 3 विधानसभा मतदारसंघांमध्ये ही लढत होईल आणि तुम्ही म्हणाल तसं आरमोरी आणि गडचिरोलीमध्ये मी मुद्दामून वही आणली होती या आकड्यांसाठी, कारण का फारच इंटरेस्टिंग आकडे तिथले. आरमोरी आणि गडचिरोली हे आता विद्यमान आमदार तिथले BJPचे आहेत, पण लोकसभेला जर का त्यांचं गणित बघितलं, लोकसभेला इथनं काँग्रेसला मोठं मताधिक्य मिळालं आहे.
हां.
साधारण आरमोरीमधनं 33,421चं लीड आहे आणि गडचिरोलीतनं 22,997, जवळपास 23,000चं लीड तिथे काँग्रेसच्या उमेदवाराला किरसानांना मिळालं होतं. अहेरी जो मतदारसंघ आहे तो NCPचा आहे पूर्वापार. तर आता अजित पवार गट वेगळा आहे, शरद पवार गट वेगळा आहे, त्यामुळे तिथे नेमका काय प्रश्न उपस्थित होतो ते बघावं लागेल. पण तिथे सुद्धा साधारण 12,000चं लीड काँग्रेसला मिळताना दिसतंय. या तिन्ही मतदारसंघांमध्ये आता काँग्रेसची रणनीती काय असेल? कारण का जागा वाटपामध्ये त्यांच्याकडे स्ट्रॉंग पॉईंट आहे की आम्ही तिन्ही विधानसभेतनं लीड घेतलं होतं, तर आम्हाला तिन्ही जागेंवर congress दावा करू शकतं का?
हो, म्हणजे यापूर्वी तुम्ही बघितलं म्हणजे आता समीकरणं बदलली, म्हणजे काही पक्ष फुटलेत महायुती आणि महाविकास आघाडीत, ते सगळे वेगळं झालं आणि ते आता तर करंट जे समीकरण आहे राजकीय त्यानुसार जर बघितलं तर तीन तीन पक्षांना ती जागा वाटपाच्या वेळेस तो संघर्ष होणारच आहे.
हां.
मागील वेळेसचे तुम्ही जर समीकरण पाहाल काँग्रेसचे विधानसभेच्या बाबतीत तर त्यांनी तिन्ही जागेवरती दावा केला होता.
बरोबर बरोबर
महाविकास आघाडी जी होती ती असतानाही congress आणि NCPची युती होती, तरी शेवटच्या क्षणी काही प्रॉब्लेम्स झाल्यामुळे काँग्रेसनी अहेरी विधानसभेत आघाडी मैत्रीपूर्ण लढत झाली होती congress आणि NCPची, तरी त्यात dharmarao baba atram जे आता जे अजित पवार गटात गेले आणि ते मंत्री आहेत अन्न औषध प्रशासन, ते विजयी झाले होते त्यावेळेस.
बरोबर
काँग्रेसला त्यावेळेस त्या विधानसभेत लक्षणीय मतं मिळाली होती, 40-44 हजार काही त्यांना ती मते होती दीपक आत्राम यांना, पण ते काँग्रेससोबत राहिले नाही त्यावेळेस.
बरोबर.
त्याच्यामुळे आता जे गणितं आहेत आता तिथे शरद पवार गट स्वतः दावा करतो आहे.
बरोबर.
काही भाजपचेही नेते शरद पवारांच्या संपर्कात आहे आणि काही जुने काँग्रेसचे नेतेही संपर्कात आहे शरद पवारांच्या. आता धर्मराव बाबा यांच्या विरोधात शरद पवार गट उमेदवार देण्याच्या तयारीत आहे आणि काँग्रेसचाही दावा आहे तिथे.
बरोबर.
काँग्रेसनेही तिथल्या एका स्थानिक नेत्याला सोबत घेत त्यांनी तिथे दावा केला आहे.
हां हां.
त्याच्यामुळे तो तिथे प्रॉब्लेम होऊ शकतो यावेळेस. राहिला प्रश्न गडचिरोली आणि आरमोरीचा, तर गडचिरोलीत तर congress लढत आहे पूर्वीपासून आणि काँग्रेसचा दावा तिथे आहे आणि आरमोरीतही काँग्रेसचा दावा आहे.
आरमोरीचा. आरमोरीचा.
तर यावेळेस अशी परिस्थिती आहे की congress लोकसभा इलेक्शनला, निवडणुकीला लोकसभेच्या काही नाराज नेत्यांनी काँग्रेसच्या वेळेवरती पक्ष सोडला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. त्यात ते विधानसभेचे दावेदार होते सगळे.
हां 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 हां.
लोकसभेत त्यांना तिकीट नकारली, त्याच्यामुळे ते तीन नेते तिकडे चालले गेले. डॉक्टर उसेंडी असेल माजी आमदार आणि कोडवते आहेत ते दोन दाम्पत्य, ते भाजपमध्ये गेले.
बरोबर बरोबर. राईट.
आता तिथे काँग्रेसला उमेदवार, स्ट्रॉंग उमेदवार शोधणं हे देखील congress समोर आव्हान आहे. असं नाही आहे तिथे मताधिक्य मिळालं म्हणजे congress कोणालाही उमेदवारी देईल आणि काँग्रेसचा तिथे उमेदवार निवडून येईल, हे इतकं सोपं नाही आहे तिथे.
राईट.
आरमोरीतही तीच परिस्थिती आहे.
अच्छा अच्छा.
हां,
मग त्यांच्यासाठी निवडणूक सोपी नसणार आहे काँग्रेससाठी.
नाही, नक्कीच नाही.
आता BJPचा विचार करायचा झाला तर आरमोरी आणि गडचिरोली इथले जे विद्यमान आमदार आहेत त्यांना थांबवायचा विचार bjp करतोय, तर नेमकं BJPकडे ऑप्शन्स काय असतील या याच्यामध्ये? आणि तिसरा पण अहेरीचा जर का विचार करायचा झाला तर धर्मराव बाबा आत्राम आता मध्ये नाराज झाले होते, त्यांनी गोंदियाचं पालकमंत्रीपद सोडलं होतं वगैरे वगैरे, सगळ्या गोष्टींची बॅकग्राऊंड आहे, ते इच्छुक आहेत. आणि तिथे भाजपचे अमरीश आत्राम हेही इच्छुक आहेत. तर इथे या तिन्ही मतदारसंघामध्ये BJPची किंवा महायुतीची कोंडी कशा पद्धतीने ते सोडवू शकतात?
मेजर प्रॉब्लेम कुठे असेल तर अहेरी मतदारसंघात आहे. अहेरी मतदारसंघाचं राजकारण हे आत्राम राजघराण्याभोवती कायम फिरत आलेलं आहे. त्याच्यामुळे ते आत्राम काका पुतण्यांचा जे वाद आहे राजकीय वैर, ते काही लपलेलं नाही आहे.
हां.
आता प्रॉब्लेम असा झाला आहे की महायुतीत आल्यामुळे धर्मराव बाबा अमरीश जर तिकीट वाटपामध्ये ती जागा जर अजित पवार गटाला गेली, कारण की बाबांना लोकसभेत नाव होतं त्यांचं, त्यांना वेळेवरती तिकीट नकारली आणि त्यांनी तोच उमेदवार ठेवला आणि तो उमेदवार पडला, त्याच्यामुळे त्यांचा दावा तर तो राहणार आहे.
हो. हो.
उलट त्यांनी दोन विधानसभेवर दावा केला होता. मधल्या मधल्या काळात त्यांनी बोलताना म्हटलं होतं की आमचा दावा गडचिरोलीवर पण राहील.
अच्छा. हां. पण आहे.
पण मेजरली तुम्ही जर अहेरी विधानसभेचं बघितलं तर बाबांना जर तिकीट दिली महायुतीकडनं तर मग अमरीश आत्राम काय करतील?
Right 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 right.
Amrish आत्रामही माजी मंत्री, माजी राज्यमंत्री आहेत, यंग चेहरा आहे तिथला, तेही राजपरिवारातले आहेत, त्यांची महत्वाकांक्षा लपलेली नाही, ते बाबांसाठी थांबणार नाहीत.
बरोबर बरोबर. हम्म, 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 हम्म.
ते होऊ शकते पर्याय शोधतील जर बाबांना दिले तर.
बरोबर.
हा मेजर तिथे एक प्रॉब्लेम आहे. राहिला प्रश्न गडचिरोलीचा, तर तिथे रोष, स्थानिक आमदारा विरोधात रोष आहे. मधल्या काळात आदिवासी तरुणांनी त्यांच्या विरोधात मोर्चा काढला होता, मोठा मोर्चा होता आणि वारंवार त्यांनी काही वादग्रस्त विधान केल्यामुळे हा त्यांना रोषाचा सामना करावा लागला.
हां. हां. प्रॉब्लेम्स
वरिष्ठांकडूनही त्यांना त्या प्रकारचा समजही देण्यात आला होता मधल्या काळात.
हं, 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 हं.
आणि आता जी लोकसभेत जो निकाल लागला तो विरोधात गेल्यामुळे भाजप नवीन चेहरा देण्याच्या तयारीत आहे तिथे गडचिरोलीत प्रॉपर.
परत फरक पडेल. हं, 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 हं.
आणि त्यांना नवीन चेहरा, आणि तशी हालचालही सुरू आहे आतल्या गोटामध्ये, ते नवीन चेहरा शोधतायत. एक दोन आहेत नवीन चेहरे जे दावेदार आहेत त्या ठिकाणी.
हां.
होऊ शकतं वेळेवरती भाजप नवीन चेहरा देतील जर त्यांना पराभव टाळायचा असेल किंवा हे करावंच लागेल असं त्यांचे स्थानिक नेते सुद्धा बोलतायत आणि तसा रिपोर्ट त्यांनी वरिष्ठ लेवलवरती पाठवलेला आहे.
तर हे करावंच लागेल. ओके. पण जरी आपण नवीन उमेदवार देतील, कोंडी सुटेल, महायुतीतले सुद्धा मविआमधले सुद्धा आपण जर का बघितलं, स्थानिक मुद्दे काय असतील विधानसभेला महत्त्वाचे ठरतील या निवडणुकीत? जसं की आता खाण प्रश्न महत्त्वाचा ठरला लोकसभेला किंवा आदिवासींचा वनाधिकार, या सगळ्या गोष्टी इथे आल्या. विधानसभेला पण हेच मुद्दे गेम चेंजर ठरतील की आणखीन आणखीन त्याच्यामध्ये ॲड होतील गोष्टी?
नाही, ॲक्च्युली झालं काय, तिन्ही विधानसभा क्षेत्र आदिवासींसाठी राखीव आहे.
हं, हं.
आदिवासींचे प्रश्न कायम आहेत. काही प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप झाला आहे शहरी भागात, ग्रामीण भागात परिस्थिती तीच आहे.
हं. हां.
म्हणजे आजही तुम्ही बघाल की दर पावसाळ्यात ॲम्ब्युलन्स वेळेवर उपलब्ध न झाल्यानं कोणाला तरी जीव जातो, कोणाला तरी खाट्यावर टाकून आणावं लागतं. आरोग्याची समस्या तर फार दुर्गम भागात तर फार बिकट आहे, मग ती माध्यमांमधूनही येत असतात आणि विधानसभेतही एक दोनदा बऱ्याचदा गाजले आहेत ते सगळं तिथल्या त्या घटना, ते प्रश्न उचलण्यात आले आहेत.
बरोबर. हं. बरोबर. हो.
आणि रस्त्यांची समस्या आहे दुर्गम भागामध्ये, कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम आहे, आदिवासींचे बेसिक जे प्रश्न आहेत हेच आहेत आणि रोजगाराचा एक प्रश्न आहे.
हां, हां.
हे प्रश्न वर्षानुवर्ष कायम आहेत, काही प्रमाणात सुटले असं नाही म्हणू शकत की नाहीच सुटले, हा अगदीच नाही, पण सुटले काही प्रमाणात.
अगदीच नाही झाले. हां.
पण त्यांच्या नेत्यांनी पाहिजे त्या प्रमाणात त्या कम्युनिटीकडे लक्ष दिलं नाही, असंही आदिवासी जे आता नवतरुण आहेत आदिवासी समाजातले, जे आता नवमतदार आहेत, ते ओपनली आज बोलतायत ना ह्या सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे त्याकडे ते प्रश्न राहणारच आहेत ऑब्विस.
हां, हां. बरोबर. हं. ओके. म्हणजे अजून 2024 साल उजळले तरी अजून बेसिक प्रश्नांवरच अजून गाडी अडलेली आहे गडचिरोली चिमूरची. तर या विधानसभेत नेमकं काय होतंय, तिथेही कोंडी आहे, म्हणजे जवळपास सगळ्या महाराष्ट्राचं सेम चित्र आहे. काय होईल कोणालाच सांगता येत नाही. अनेक पक्ष तिथे कुरघोड्या करतायत एकमेकांवर, जागा वाटपात काय होतंय हे सगळं तुम्हाला कळतच राहील. हा विधानसभे आधीचा सगळा आढावा होता. ऐन विधानसभेत तिथे नेमकं काय चाललंय त्याचीही माहिती तुमच्यापर्यंत येऊ. सुमित सर आपल्यासोबत त्याही वेळी असतील. सर खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. पुन्हा पुन्हा बोलत राहूच. आणि नेहमीचं लाडकं आवाहन जाताना की द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
आणि हा एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. धन्यवाद.